अखिल बुरुड समाज प्रतिष्ठान रजिस्टर या सेवाभावी संस्थेचे कार्यकर्ता मार्गदर्शन शिबिर दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी कर्जत येथील सदानंद रिसॉर्ट येथे घेण्यात आले. यावेळी विधवा प्रथा बंद करण्याचा ठराव एकमताने घेण्यात आला. विधवा प्रथा तळा तालुक्यात सर्वप्रथम बंद करण्यात आली. त्याची अंमलबजावणी चालू आहे. एकंदरीत पाहता पती मृत झाला की त्याच्या पत्नीचे आभूषण काढले जातात, बांगड्या फोडल्या जातात, मंगळसूत्र काढले जाते, पायातील जोडवी काढली जातात, कपाळावरील कुंकू पुसलं जातं. हळदी कुंकू कार्यक्रमाला तिला बोलावलं जात नाही. त्या अनुषंगाने विधवा प्रथा बंद करण्याचा ठराव बुरुड समाजाने एकमताने मंजूर केला. यावेळी आबासाहेब पवार अध्यक्ष, सदानंद गायकवाड, प्रदीप माने, प्रकाश माने, संदीप जामकर, उमाजी माडेकर, संदीप नागे, डॉक्टर अजय मोरे, अशोक पवार, सौ स्नेहल नागे, सौ ज्योतिताई माने, सौ उल्काताई माडेकर, सौ रेश्माताई सोनकर, सौ संगीता मोरे, अनिताताई पवार, सीमा पवार आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. हळदी कुंकू सोहळ्यात उपस्थित महिलांनी तिळगुळ वाण आदींचा आनंद लुटला. Karjat Live साठी संदेश साळुंके, नेरळ.